Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या नियुक्ती म्हणजेच कोणाकडे कोणतं पद आहे, कोणाची नवीन नियुक्ती झाली आहे याविषयी प्रश्न बघणार आहोत. या नियुक्त्यांवरती, पदांवरती परीक्षेला चालू घडामोडींवर या घटकावर हमखास प्रश्न विचारले जातात. तर चला तर मग सुरू करूया महत्त्वाच्या नियुक्ती. तर सुरुवात करूया सर्वात पहिल्या आणि महत्त्वाच्या पदापासून. पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी. राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू या सध्या राष्ट्रपती आहेत आणि त्या कितव्या आहेत? तर त्या 15व्या राष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती कोण आहे? तर जगदीप धनखड हे उपराष्ट्रपती आहेत आणि ते कितवे आहेत? तर ते 14वे उपराष्ट्रपती आहेत. पुढे भारतीय सेना प्रमुख, त्यालाच काय म्हणतात? CDS असं म्हणतात. तर सध्याचे CDS म्हणजेच भारतीय सेना प्रमुख कोण आहेत? तर अनिल चौहान हे भारतीय सेना प्रमुख आहेत आणि ते कितवे आहेत? तर ते दुसरे CDS आहेत. मग पहिले कोण होते? तर भारताचे पहिले CDS हे बिपिन रावत हे होते. नेक्स्ट, भूदल प्रमुख हे कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे 30वे आहेत. वायुदल प्रमुख हे आहेत अमरप्रीत सिंग, ते 28वे वायुदल प्रमुख आहेत. नौदल प्रमुख हे दिनेश कुमार त्रिपाठी हे 26वे आहेत. तटरक्षक दल प्रमुख हे आहेत परमेश शिवमणी, ते 26वे तटरक्षक दल प्रमुख आहेत. यानंतर CISF प्रमुख आहेत राजविंदर सिंग भाटी. BSF प्रमुख आहेत दलजीत सिंग चौधरी. RPF प्रमुख मनोज यादव हे आहेत. SSB प्रमुख आहेत अमृत मोहन प्रसाद. SPG प्रमुख आहेत लवकुमार. CRPF प्रमुख आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग. ITBP प्रमुख आहेत टाहोल रसगोत्रा. आसाम रायफल विकास लाखेटा. NSG प्रमुख आहेत बी श्रीनिवासन. नेक्स्ट काय आहे? BRO प्रमुख आहेत रघु श्रीनिवासन. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजे NCBचे प्रमुख आहेत अनुराग गर्ग. NDRFचे प्रमुख आहेत पियुष आनंद. RPFचे प्रमुख आहेत मनोज यादव. पुढे बघूया, होमगार्ड प्रमुख आहेत राजेश निर्वाण. NCC प्रमुख गुरबीरपाल सिंग. CBI प्रमुख आहेत प्रवीण सूद. SPG प्रमुख अलोक शर्मा हे आहेत.
NCCचे प्रमुख आहेत गुरप्रीतपाल सिंग. INSAचे प्रमुख आहेत अजित डोवल, ते तिसऱ्यावेळी आहेत. RAW प्रमुख आहेत रवी सिन्हा. NIA प्रमुख आहेत दिनकर गुप्ता. WEDचे प्रमुख आहेत राहुल नवीन. आर्म्ड फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसच्या प्रमुख आहेत आरती सरीन आणि आरती सरीन या पहिल्या महिला आहेत ज्या आर्म्ड फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसच्या प्रमुख आहेत. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती प्रश्न येऊ शकतो, लक्षात ठेवा. नाव आहे आरती सरीन, ज्या पहिल्या महिला आर्म्ड फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसच्या प्रमुख बनल्या आहेत. संसद सुरक्षा प्रमुख हे आहेत अनुराग अगरवाल. UPSC अध्यक्ष या आहेत प्रीती सुदन. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया याचे प्रमुख आहेत विपिन कुमार. पुढे बघूयात, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या प्रमुख आहेत PT Usha आणि PT Usha या भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या पहिली महिला प्रमुख ठरल्या आहेत. भाभा परमाणू रिसर्च सेंटरचे प्रमुख आहेत विवेक भसीन. पुढे बघूयात, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचे प्रमुख आहेत प्रकाश श्रीवास्तव. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड, त्यालाच CBDT म्हणतात आणि याचे प्रमुख कोण आहेत तर रवी अग्रवाल हे CBDTचे प्रमुख आहेत. पुढे बघूयात, नाबार्डचे अध्यक्ष कोण आहेत तर KV Shaji हे नाबार्डचे अध्यक्ष आहेत. नाबार्डवरती देखील हमखास प्रश्न विचारले जातात, त्या कोणत्याही स्वरूपाचे प्रश्न असतात, त्यामुळे नाबार्ड बोर्ड हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, हा तुम्ही नक्की करून ठेवा आणि याचे अध्यक्ष लक्षात ठेवा. नाबार्डचे अध्यक्ष कोण आहेत तर KV Shaji हे आहेत. नेक्स्ट बघूयात, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, त्यालाच काय म्हणतात ICC. तर ICCचे प्रमुख कोण आहेत? जय शहा हे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे प्रमुख आहेत. BCCI अध्यक्ष कोण आहेत तर रॉजर बिन्नी हे BCCIचे अध्यक्ष बनले आहेत. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे प्रमुख आहेत V Ramasubramanian. TRAIचे अध्यक्ष आहेत अनिल कुमार लाहोटी. SBIचे अध्यक्ष आहेत चल्ला श्रीनिवासलू शेट्टी. राष्ट्रीय सिक्युरिटीज डिपॉझिटरी लिमिटेड, यालाच म्हणतात NSDL याचे प्रमुख आहेत विजय चंडोक. नावं पाठ करायला थोडीशी अवघड जातात, पण एकदा दोनदा तुम्ही रिव्हिजन केली की लक्षात राहतं. आणि खरंच हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, कारण नियुक्तीवरती चालू घडामोडीमध्ये कोणतीही परीक्षा असो प्रश्न हा पडतोच आणि मग आपलं मेरिट वाढायला इथे कमी पडतं. त्यामुळे हे प्रश्नाकडे तुम्ही कानाडोळा करून उपयोगाचं नाही. चालू घडामोडीतल्या ह्या महत्त्वाच्या नियुक्त्या तुम्ही पाठांतर करायला पाहिजे. नेक्स्ट बघूयात, Council of Scientific and Industrial Research, यालाच म्हणतात CSIR, याचा प्रमुख कोण आहे? तर नल्लाथंबी कलाई सेल्वी या पहिल्या महिला आहेत ज्या Council of Scientific and Industrial Research म्हणजे CSIRच्या प्रमुख आहेत. पुढे भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण अध्यक्ष कोण आहेत? तर जनार्दन प्रसाद हे भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण अध्यक्ष आहेत. पुढे बघूयात, ISRO इस्रोचे प्रमुख कोण आहेत? Doctor V Narayanan. DRDO प्रमुख आहेत समीर व्ही कामत. कॅगचे म्हणजे CAGचे प्रमुख आहेत संजय मूर्ती हे. CJA प्रमुख आहेत SS Dubey. भारताचे महान्यायवादी प्रमुख आहेत R Venkataramani हे. रेल्वे बोर्डचे अध्यक्ष आहेत सतीश कुमार. RBIचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा हे RBIचे 26वे गव्हर्नर आहेत. RBIच्या गव्हर्नरवरती देखील हमखास प्रश्न विचारले जातात. हा रिपीटेड क्वेश्चन आहे, त्यामुळे हा महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. RBIचे गव्हर्नर 26वे संजय मल्होत्रा. पुढचा प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे, स्टार करून ठेवा. राष्ट्रीय महिला आयोग च्या प्रमुख कोण आहेत? तर विजया किशोरी रहाटकर या 9व्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या प्रमुख आहेत आणि यावरती देखील हमखास प्रश्न विचारला जाणार, हा प्रश्न लक्षात ठेवा. पुढे न्यूज ब्रॉडकास्ट अँड डिजिटल असोसिएशनचे प्रमुख कोण आहेत? तर रजत शर्मा हे न्यूज ब्रॉडकास्ट अँड डिजिटल असोसिएशनचे प्रमुख आहेत. केंद्रीय दक्षता आयोगाचे प्रमुख कोण आहेत? तर AS Rajiv हे आहेत. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान म्हणजेच नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. नीती आयोगावरती देखील हमखास प्रश्न विचारले जातात, बऱ्याच परीक्षांमध्ये हे प्रश्न रिपीट होत असतात. नेक्स्ट बघूयात, नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी या नीती आयोगाच्या उपाध्यक्ष आहेत. नीती आयोगाचे CEO कोण आहेत? तर BVR Subrahmanyam हे नीती आयोगाचे CEO आहेत.
नेक्स्ट बघूयात. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, याला स्टार करून ठेवा. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? तर न्यायमूर्ती भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. असाही प्रश्न येऊ शकतो, 52वे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर कोण आहेत? भूषण गवई हे आहेत. भूषण गवई यांच्याबद्दल काहीसं जाणून घेऊया. हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत न्यायमूर्ती भूषण गवई. हे भारताचे पहिले बौद्ध सरन्यायाधीश बनले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताचे 22वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे. पुढे बघूयात, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर श्री ज्ञानेश कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत.
Thank you for watching. Please व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.